असे हातपाय दुखायला लागले माझे ड्युटी करून आणि घरातलं काम करून करून असा वैताग आलाय. ओ नाना, कुठे निघाले एवढे काय गडबडीत?
आ? थोडे पाय मोकळे करून येतो ना.
अहो तुमच्या पाय मोकळे, आमचे पाय जाम झालेत असे घरातलं काम करू करून, ड्युट्या करू करून. तुम्ही म्हणते पाय मोकळे करून. तुमचं बरं आहे बाई, घरी बसून आरामशीर मज्जा.
काय झालं तुम्हाला? होतं काय तुम्हाला?
अहो होतं काय नाही, हे आम्हाला वैताग आला. असं 2 मिनिटाचा वेळ नाही आमच्याकडे, वेळ आराम करायला, फिरायला, पाय मोकळा करायला.
मग मी करू काय?
आता काय करता तुम्ही?
दाबून देऊ काय मध्ये जाऊन?
अहो तुम्ही काय दाबून देता न पाय?
मग मी घरी दाबतो ना बायकोचे.
तुम्हाला बायकोचंच काम करायचं पडतं फक्त बस.
मग आता मी तर म्हणत होतो मध्ये जाऊ, तुम्ही नाही म्हणता ना.
तुमच्या बायकोचं बरं आहे बाई, घरगुती मोलकर भेटलाय तुमच्या बायकोला मस्त.
<laughs>
घरातली घरातच सगळं काम तुम्ही घरातलं करून घेताय ना.
बायकोचे सेवा करायला मला आवडतं.
आमचा नवरा तर तांबे इकडचं इकडं नाही करतो नाना, काय सांगावा.
<laughs>
नाना, एखादी कुणी अशी मोलकरीण बाई असेल तर बघा मला कामासाठी.
हा. मोलकरी पाहिजे का?
हा, मला असा लय वैताग आलाय, हातापाय एकदम असे दुखून गेले माझे काम करून करून. मला असा आराम करायला वेळच भेटत नाही.
बरोबर आहे, पाहिजे एखादी बाई पाहिजे.
कोणाला?
तुम्हाला.
हा, माझ्यासाठी बोला तुम्ही, मला वाटलं का तुम्हाला बाई पाहिजे.
मला बायको आहे ना.
पण बायको देते का तुम्हाला काही सुख?
मग सगळं घरातलं काम केल्यावर सुखच सुख मिळतं ना.
तुम्ही तिला सुख देता, ती तुम्हाला काय सुख देते का?
मिळतं.
देते ना
थोडंफार मिळतंय.
थोडंफार.
मग
हा थोडंफार ना.
<laughs>
बघा मग कोणी ओळखीचं असेल तर एखादी बाई.
मी काय म्हणतो, तुम्ही एक करा ना.
हा हा.
तुम्ही एखादा गडीच ठेवा ना.
अहो गडी कसं काय घरातलं काम करेल सगळं? आपल्याला स्वयंपाक, भांडे, धुणं, फरशी सगळं करणारी बाई पाहिजे.
बाया जास्ती काम नाही करते आता.
हा,
बाया ना फक्त पैसे पाहता.
ते तर खरंच आहे. इकडं तिकडं वाचा वाचा काम केलं का गेलं निघून.
चार ठिकाण जातात, चार.
हा,
मग काय त्या काय कामं करते?
त्याला चार ठिकाणचे काम करावं लागतं ना, मग घाई घाई घेता करून वरची वर जाता निघून.
मग मोलकरीचा फायदा काय?
डोकं भारी पण नाना तुम्हाला आहे ना,
हा, मी पाहिलं जगात ना.
त्याच्यामुळे तुम्ही मोल करून ठेवीत नाही, स्वतःच करून घेता.
<laughs>
भारी नवरा भेटून गेला बाईला बरं का नाना.
हा, मग गडी ठेवा, गडी.
मग काय करता तुम्ही सांगा ना. आता गडी पाहायचा कुठून
गडी मी आहे ना गडी.
तुम्ही?
मग मी माझ्या बायकोचा गडी आहे ना, मग तुमचा बी गडी होतो.
हा हो, तुमचा बी गडी होतो. तुमची बायको मारेल ना मला
का कसं काय?
तुम्ही माझ्या घरी आल्यावर.
नाही ना,
नाही
नाही गडी आहे ना मी.
अहो तुम्ही गडी आहे, तुमच्या बायकोच्या गडी आहे, माझ्या गडी बनवून देईल का ती बाई तुम्हाला?
मग पैसे द्याल ना तुम्ही काम करायचे.
मग करू देईल का ती तुम्हाला माझे इथं काम?
मग तिला पैसा प्यारा आहे ना. चला, पैसा येऊ द्या, मग तुम्ही काय बी करा, काय बी करा.
असे मी तुमच्या जवळ राहून काय करणार आहे ती? है ना, ती एवढी भारी, तुम्ही असे ठेवून तरी काय करणार? तुम्हाला तेवढ्या पुरतं ठेवलंय आता, दिसायला नसता नवरा है ना.
मग येऊ काय?
कामाला ना?
हो चल,
हा चालेल ना. किती पैसे द्यावं लागेल?
मला 20,000.
ए 20,000. 20,000च्या लायकीचे आहे का तुम्ही नाना?
मग तेवढी ताकद आहे ना.
ताकद काय करायची तिथं? तुम्हाला फक्त घरातलं आवरायचंय, माझं काय नाही करायचं. जसं तुमच्या बायकोचे हातपाय दाबतात ना तसे माझे नाही दाबायचे, तिचे दाबायचे, फक्त आपल्या घरातलं काम करायचं.
असं आहे का?
हा हा
नको मग, नको.
बाय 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 बाय. ना ना नाही बरं चावड दिसा तुम्ही. नको म्हणजे?
मला नको आहे तुमचं काम.
मग कोणतं काम पाहिजे तुम्हाला?
माझ्या घरीच करेल मी.
नाही नाही, माझ्या घरात जर कामाला ठेवलं तर काय काय करशाल तुम्ही?
नाही, मला नको तुमच्या घरचं.
म्हणजे हातपाय दाबायचे नाही म्हणून काम नाही करायचं का?
मजा काय? मजाच नाही ना कामाचे.
म्हणजे तुम्हाला हातपाय बी दाबायला लावू का मी? मग राहशाल का?
सगळं पाहिजे ना.
नाही नाही, हातपाय दाबायला जर तुम्हाला ठेवलं तर राहशाल ना तुम्ही?
मग मग
वा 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 वा, म्हणजे तुम्हाला बाईची मजा घ्यायची वाटतं. हा,
कामाची घ्यायची, कामाची मजा घ्यायची.
तर मग तुम्हाला कामाच्या म्हणते ना मी, पैसे देते तुम्हाला, फक्त माझा हातपाय नाही दाबायचे, आपल्या घरातलं काम करायचं फक्त.
नका मग.
तसं नको ना.
नाही.
दिसायला तर भोळ आहे पण किती चॅप्टर पण आहे. आ
येऊ का मग तुम्हाला मोलकरीणच पाहतो मी.
हा, किती चॅप्टर ना नाही पाहिलं ना.
मग
हातपाय दाबायचे असेल तर लगेच कामाला लागतो, आणि हातपाय नसेल दाबायचे तर नको मला काम.
मोलकरीण सुंदर पाहू का मग आज साधीच पाहू?
कसे बी पा, तुम्हाला काय करायचं? सुंदर लग्न करायचं काय त्याच्यासोबत?
तुम्हाला
नाही नाही, काय नाही काय नाही, आम्हाला कसे बी चालेल, कामाशी मतलब आहे आम्हाला. हा, साधी गरिबीची.
साधी तुमच्यासारखी म्हणजे
आ माझ्यासारखी म्हणजे
म्हणजे गरीब
कष्टाळू पाहिजे आपल्याला, कष्टाळू काम केलं पाहिजे तिने व्यवस्थित.
करील ते तुमचं काम करील ती.
हा,
येऊ का मग?
निघा. चांगलं दिसतंय बाई हे, दिसायला किती भोळा भाळा दिसतंय बघा ना.
येतो मग.
निघा इकडून निघा. असं
अरे मी गोल गोल फिरायला लागलो काय.
बाई पाहिल्यावर तुम्हाला असंच होतं वाटतं. बायकोला तर काय बायको करू देते का नाही काय माहितीये काही. दुसऱ्याच्या बायाला म्हणतो हातपाय दाबायला राहू का, बावळट. दिसायला तर किती भोळा स्वभाव आहे माणसाचा, आणि म्हणे हातपाय दाबायला राहिलं तर राहतो, नाही तर मग घरचं काम नाही करत. बावळट साला. आता एखाद्याला फोन तरी करते मी, एखादी बाई कामाला बघतेच मी आता. जाऊ द्या, काय करता, एवढा पगार येऊन बी काय फायदा आहे, जीवाला सुख नाही तर. हॅलो, हा ऐक ना ताई, तिकडं कोणी एखादी बाई बघ बाई मला कामाला ग, घरातल्या कामासाठी. हा ना बाई, ड्युटी करायचं काम, घरातलं काम होतच नाही बाई. ड्युटी तिकून आले ना एवढे हातपाय दुखतात माझ्यावाले. हा ना, बघ तुझ्या घरातली जरी असेल ना ती कामावाली, तिला म्हणायचं काय नाही, एक तासाचं काम आहे, आवरून घ्यायचं. हा बरं बरं, असेल तर दे पाठवून कोणी. वैताग आलाय मला ग घरातलं काम आवरू आवरू बाई. आई ग, चल मी चाय बनवते, चाय करून पिते बाई.